नमस्कार. सत्य, एकता, ज्ञान, बुद्धी, विद्या, प्रेम यांचं प्रतीक म्हणजेच बाप्पा, म्हणजेच लंबोदर, म्हणजेच गणपती. ईश्वर परमेश्वर गणपती हा देव, गणेश देवा हा सत्य, एकता, प्रेम, ज्ञान, बुद्धी, विद्या यांचं प्रतीक आहे. गणपती गणेश देवा हा सत्तेचा देव आहे, सत्याचा देव आहे, जो ज्ञान बुद्धी आपल्याला प्रदान करतो. प्रेमाचं प्रतीक आहे, प्रेमाचा पाझरा फुलवतो, तसेच एकता निर्माण करतो. हा सर्व धर्म समभावीपणा निर्माण करतो, समानता प्रस्थापित करतो. हा सर्वांचा देव आहे, हा पूर्ण जगाचा देव आहे, सर्वांचा लाडका आहे, सर्वांचा चाहता आहे. असा हा गणराजा, विनायका, लंबोदरा, व्यंकटेश्वरा, विघ्नेश्वरा, संकटहारी, दुःखहारी, दुःखहर्ता असे बरेच नावे आहेत या देवाची. आणि हा देव, हा गणेश देव, हा गणेशा खास करून बालगोपाळांचा आवडता आहे. हा सार्वजनिक देव आहे. यामुळे सर्वकडे सगळीकडे एकता प्रस्थापित होते. सर्वांच्या मनामध्ये प्रेम उत्पन्न होते, सर्वांच्या मनामध्ये एकतेची भावना प्रस्थापित होते. या गणपती उत्सवाच्या निमित्ताने सर्वजण एकत्र येतात, मतभेद विसरून, द्वेष विसरून विसरून सर्वजण एकत्र येतात. आनंदाने, प्रेमाने, उल्हासाने, जोमाने, प्रेरणेने, थाटामाटाने गणपती बसवतात, गर्जना करतात, सर्व भान विसरून जातात आणि सर्वजण एकत्र येऊन या गणपती स्थापना करतात. सर्वांच्या मनामध्ये प्रेम उत्पन्न होते, आस्था निर्माण होते, ते सर्व काही विसरून जातात आणि देवाची अपार भक्ती ते करतात.
या गणपतीच्या सणामुळे सर्वत्र एकता प्रस्थापित होते, प्रेम उत्पन्न होते, सर्वांच्या मनामध्ये चांगुलपणाची भावना उत्पन्न होते, प्रेमाची भावना उत्पन्न होते, सहकार्याची भावना उत्पन्न होते आणि खास करून माणुसकी जागृत होते, चांगल्या गुणाची सांगड होते, कर्तव्य जबाबदारीची जाणीव होते, धैर्य धाडसची जाणीव होते, आवड गोडी इच्छा तयारी जिद्द चिकाटी संयम सहनशीलता जाणीव ध्येय ध्यास दूरदृष्टी या सर्वांची या सर्वांची जाणीव होते. आणि हे भक्त लोक, हे भक्तजन मोठ्या उत्साहाने, मोठ्या प्रेरणेने, मोठ्या उल्हासाने थाटामाटात गणपती बसवतात, गर्जना करतात, मोरया रे मोरया रे गणपती बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे अशा गर्जना करतात. ते मतभेद ते सर्व विसरून जातात आणि सर्व एकत्र येऊन भक्तिभावाने, प्रेमाने, उल्हासाने गणपती बसवतात. कारण गणपती हा सत्याचा देव आहे, गणपती हा एकतेचे प्रतीक आहे, गणपती हा ज्ञानबुद्धीचा अलंकार आहे, कारंजा आहे, रत्न आहे. गणपती हा विद्येचा देवता आहे. गणपती हा विद्या विद्या प्रदान करतो. गणपती हा ज्ञान बुद्धी आपली वाढवतो. गणपती हा एकता प्रस्थापित करतो. हा सत्याचा देवता आहे, सत्याचा गणपती आहे. म्हणून हा गणेश, हा लंबोदर, हा विघ्नेश्वर, हा गणराया, गणनायका, विनायका, हा गजमुख सर्वत्र प्रेमाची भावना उत्पन्न करतो, एकतेची भावना उत्पन्न करतो, सर्वत्र सत्यता निर्माण करतो, चांगल्या गुणाची सांगड घालतो, सर्वांना चांगला उपदेश देतो, सर्वांची काळजी चिंता करतो, सर्वांना सहानुभूती देतो, सर्वांचं संकट दूर करतो. हा विघ्नहरी आहे, हा संकटहरी आहे. हा गणेश देव सर्वांचे दुःख दूर करतो, सर्वांचं जीवन सुखकारक करतो, सर्वांचं जीवन आनंदायी करतो, सर्वांना महत्त्वाची प्रेरणा देतो, प्रोत्साहन देतो. सर्वांनी एकत्र यावे, चांगल्या रीतीने राहावे, प्रेमाने राहावे, सत्य मार्गाने चालावे, चांगल्या गुणाची सांगड घालावी, मायेने प्रेमाने सर्वांनी राहावे याचे हे मार्गदर्शन करतो. आवड, गोडी, इच्छा, तयारी, जिद्द, चिकाटी, संयम, सहनशीलता, कष्ट, मेहनत, जाणीव, ध्येय, ध्यास, दूरदृष्टी, माणुसकी, नम्रता, विनम्रता अशा सर्व गोष्टीची हा जाणीव करून देतो. हा देव, हा ईश्वर, हा परमेश्वर, हा सत्याचा देव, एकतेचे प्रतीक, ज्ञानबुद्धीचा कारंजा अलंकार, हा सर्वांना हा सर्वांना सुखी करतो, सर्वांचं दुःख दूर करतो, सर्वांचं विघ्न दूर करतो, सर्वांच्या मनात प्रेम उत्पन्न करतो, एकता उत्पन्न करतो, सर्वांना सत्य मार्गाने, चांगल्या मार्गाने, सुंदर मार्गाने चालण्याचं मार्गदर्शन करतो. म्हणून हा देव सर्वश्रेष्ठ आहे. हा गणपती सर्वश्रेष्ठ आहे. या गणेशामुळे, या देवामुळे सर्वत्र उत्साहाचं वातावरण निर्माण होतं, सर्वत्र आनंदाचे वातावरण निर्माण होतं. सर्व पूर्ण जगात, सर्वत्र पूर्ण जगामध्ये उत्साहाचं, आनंदाचं, प्रेमाचं, एकतेचं, उल्हासाचं वातावरण निर्माण होतं. सर्वजण आपले दुःख विसरून, सर्वजण आपले मतभेद विसरून, सर्वजण आपल्या कटकटी बारा भानगडी विसरून आनंदात राहतात आणि थाटामाटाने, उत्साहामध्ये, जोमाने, प्रेरणेने, प्रोत्साहनाने गणपती बसवतात.
असा हा श्रेष्ठ, सर्वश्रेष्ठ ज्ञानी, उत्तम ज्ञानी, परमज्ञानी, बुद्धिमानी, सुंदर, पराक्रमी, धाडसी, कर्तृत्ववान, बलशाली, हिम्मतवान असा गणेश, असा गणपती, असा लंबोदर, असा विनायक गजानन हा देव सर्वश्रेष्ठ आहे. म्हणून हा एकता प्रस्थापित करतो, हा सर्वत्र आनंदाचे वातावरण निर्माण करतो, हा सर्वत्र एकता प्रस्थापित करतो. म्हणून भक्तांनो, एकता प्रस्थापित करा, प्रेमाने राहा, आनंदाने राहा. या महाबलशाली, ज्ञानी, बुद्धिमानी या देवाचं, या गणेश देवाचं नामस्मरण करून सर्वत्र शांततेचं वातावरण निर्माण करा. सर्वत्र शांतता ठेवा, प्रेम उत्पन्न करा, एकता उत्पन्न करा. सर्वांनी एकत्र यावं. सर्व भारतातील सर्व भारतीयांनी एकत्र यावं, एकता प्रस्थापित करावी, आपलं हिंदुत्व टिकून ठेवावं, आपला देश टिकून ठेवावा, आपल्या देशाची प्रगती करावी, विकास करावा. आपले हिंदुत्व टिकून राहिलं पाहिजे, टिकलं पाहिजे. म्हणून या गणपतीची आराधना करून, गणपती नामस्मरण करून, शुद्ध मनाने पूजन करून तुम्ही निश्चय करा, पक्का निर्धार करा आणि चांगल्या मार्गाने चला. सर्वत्र एकता प्रस्थापित करा. एकतेचं महत्त्व खूप आहे, कारण एकता जर असली तर कोणी खेटू शकत नाही, एकता जर असली तर कोणीही काही करू शकत नाही. एकतेचं महत्त्व खूप आहे. एकता असली पाहिजे, सर्वांमध्ये एकता असली पाहिजे, पूर्ण भारतीयांमध्ये एकता असली पाहिजे, एकजूट सर्वांनी राहिलं पाहिजे, एक संघ निर्णय केला पाहिजे, प्रेमानं राहिलं पाहिजे, सत्यानं राहिलं पाहिजे, चांगुलपणानं राहिलं पाहिजे, शिस्तीने राहिलं पाहिजे, माणुसकी ठेवून राहिलं पाहिजे, माणुसकी ठेवली पाहिजे, नम्रता विनम्रता ठेवली पाहिजे, चांगल्या गुणाची सांगड घातली पाहिजे, शहाणपणाने समजदारपणाने राहिलं पाहिजे, एकमेकांची मदत केली पाहिजे, एकमेकांना सहकार्य केलं पाहिजे.
संकट, समस्या, अडचणी, दुःख यांचा धाडसाने, धैर्याने, निकाराने सामना केला पाहिजे. सर्वांसोबत प्रेमानं राहिलं पाहिजे. सर्वांवर माया केली पाहिजे. सर्वांवर प्रेम केलं पाहिजे. नियत चांगली ठेवली पाहिजे. मन सुंदर ठेवलं पाहिजे. विचार चांगले ठेवले पाहिजे. व्यवस्थित पद्धतशीरपणे वागलं पाहिजे. व्यवस्थित पद्धतशीरपणे राहिलं पाहिजे. चांगली वर्तणूक केली पाहिजे. छान छान राहिलं पाहिजे. सुंदरतेने राहिलं पाहिजे. चांगले चांगले निर्णय घेतले पाहिजे. तरच तुमची प्रगती होईल, तुमचं जीवन सुधारेल आणि आपला भारत देश पुढे जाईल. आपला भारत देश एकजूट होईल. भारतात एकता प्रस्थापित होईल आणि आपले हिंदुत्व टिकून राहील. म्हणून सर्वांनी एकत्र या, सर्वांनी एकता प्रस्थापित करा. या सणाच्या निमित्ताने सर्वांनी चांगला संदेश घ्यावा. सर्वांनी एकत्र यावे. कोणीही असो, सर्व एकच आहे. स-, सर्वत्र समानता प्रस्थापित करा. समानतेने वागा, समानतेने राहा, समानता टिकवा. कोणी उच्च नाही, कोणी नीच नाही, कोणी श्रेष्ठ नाही, कोणी कनिष्ठ नाही, कोणी गरीब नाही या कोणी श्रीमंत नाही, या कोणी कमी नाही, कोणी जास्त नाही. सर्वजण एकच आहे. सर्वजण ईश्वराचे लेकरं आहेत. सर्व सारखेच आहेत. सर्व एक समान आहेत. सर्वच धरती मातेचे पुत्र आहे. सर्वच छान आहे, सर्वच सुंदर आहेत, सर्वच भव्य दिव्य आहेत. सर्वांचीच प्रगती व्हावी, पूर्ण भारतीयांची प्रगती व्हावी, सर्वच पुढे जावे, सर्वांना यश मिळावे, सर्वांचे जीवन चांगलं व्हावे, सर्वांच्या अडचणी, संकटे, समस्या, दुःख दूर व्हावीत, सर्वच यशाच्या शिखरावर जाऊन पोहोचावेत, सर्वांना हवे ते मिळावे, सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात, सर्वांचं जीवन सुंदर रंगमय व्हावे, सुखमय व्हावे, दर्जेदार व्हावे, मजेदार व्हावे, सर्वांना सद्बुद्धी मिळावी, सर्वांनी सत्य मार्गाने चालावे, सर्वांनीच खरे बोलावे, सर्वांनी चांगले वागावे, तरच सर्वांचं जीवन सुंदर होईल आणि आपला भारत पुढे जाईल. सर्वजण एक आहेत, म्हणून सर्वत्र सर्वत्र एकता प्रस्थापित केली पाहिजे. सर्वांनी चांगल्या रीतीने वागलं पाहिजे, चांगला दृष्टिकोन ठेवला पाहिजे, चांगले विचार ठेवले पाहिजे, चांगलं मन ठेवलं पाहिजे, दुसऱ्याच्या बाबतीत चांगला विचार केला पाहिजे, दुसऱ्यांना मदत केली पाहिजे, दुसऱ्यांना सहकार्य केलं पाहिजे, दुसऱ्यांना कमी समजू नये, दुसऱ्याचा अपमान करू नये, दुसऱ्याचा उपहास करू नये, दुसऱ्याच्या परिस्थितीवर स्थितीवर बिकट परिस्थितीवर स्थितीवर हसू नये. उलट दुसऱ्यांना मदत करावी, आपल्याकडून शक्य झाली तेवढी दुसऱ्यांची मदत करावी, दुसऱ्यांना सहकार्य करावे, त्यांना चांगलं मार्गदर्शन करावे, त्यांना चांगली वाग वाट दाखवावी, त्यांना दिशा द्यावी. भक्तांनो, मित्रांनो, चांगले वागा, चांगले बोला, चांगले राहा, चांगले आचरण करा, चांगला व्यवहार करा. आणि या गणपतीची, या गणेशाची, या विनायकाची, या गजमुखाची, या गजाननाची, या लंबोदरची आराधना करून तुम्ही एकता प्रस्थापित करा, प्रेम उत्पन्न करा, तिरस्कार ठेवू नका, वाईट भावना ठेवू नका, कपट ठेवू नका, जास्त लालच हाव धरू नका, अहंकार ठेवू नका, कोणाला फसवू नका, कोणासोबत लबाडी करू नका, कोणाचा विश्वासघात करू नका, कोणाच्या चांगुलपणाचा भोळेपणाचा फायदा गैरफायदा घेऊ नका. चांगले वागा, चांगले बोला, तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, तुम्हाला पाहिजे ते मिळेल, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. गणपती गणेश हा एकदम मायाळू, प्रेमळ, दयाळू आहे, ममताळू आहे, ज्ञानी आहे, बुद्धिमानी आहे, परमज्ञानी आहे, सत्याचा देवता आहे, एकतेचं एकतेचं प्रतीक आहे, विद्येचा देवता आहे, ज्ञान बुद्धीचा सागर आहे, मायेचा सागर आहे. म्हणून हा गणपती तुम्हाला काही कमी करणार नाही, तुमचं जीवन सुखी करेल, आनंदी करेल, रंगमय करेल, सदा सुखी करेल. म्हणून फक्त तुम्ही गणपतीचं नामस्मरण करा, आराधना करा आणि चांगले वागा, सर्वांसोबत चांगले वागा. तुमचं बोलणं, तुमचं वागणं, तुमचं राहणं, तुमचं वर्तणूक करणं, आचरण करणं, व्यवहार करणं चांगले ठेवा, सुंदर ठेवा, योग्य ठेवा.
मन सुंदर ठेवा, विचार चांगले ठेवा, कष्ट मेहनत करा, आळस निष्काळजीपणा फेकून द्या, ध्येय ध्यास ठेवा, आवड ठेवा, गोडी ठेवा, इच्छा ठेवा, तयारी ठेवा, जिद्द चिकाटी ठेवा, संयम सहनशीलता ठेवा, माणुसकी ठेवा, हिंमत धाडस ठेवा आणि आपलं जीवन सुंदर करा. सुंदरतेने आपलं जीवन जगा, चांगुलपणाने आपलं जीवन जगा, चांगल्या मार्गाने चला, तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, तुम्हाला पाहिजे ते मिळेल. गणेश उत्सव हा सर्वांना एकत्र आणण्याचा मार्ग आहे. गणेश उत्सव हा सर्वांना प्रेमाने राहण्याचा संदेश देतो. गणेश उत्सव हा सर्वत्र एकता प्रस्थापित करतो. गणेश उत्सव हा सत्य मार्गाने चाला असं सांगतो, चांगला संदेश देतो. म्हणून गणेश देव हा, गणपती देव हा, विनायक गजमुख लंबोदर हा सत्य मार्गाने चालायला सांगतो, एकता प्रस्थापित करतो, माया ममता प्रेमाने राहायला सांगतो, सर्वांनी एकत्र या यायला सांगतो, सत्याय मार्गाने चालायला सांगतो, हिंमत देतो, धाडस देतो, मार्गदर्शन करतो, प्रेरणा देतो, प्रोत्साहन देतो, मदत करतो, सहकार्य करतो, संकट दूर करतो, ज्ञान देतो, बुद्धी देतो आणि आपलं जीवन सुंदर करतो. असा हा गणेश देव, असा गणपती देव हा सर्वश्रेष्ठ आहे, सुंदर आहे, ज्ञानी बुद्धिमानी आहे. म्हणून भक्तांनो, तुम्ही या सणाच्या निमित्ताने चांगला दृष्टिकोन ठेवून, चांगले विचार ठेवून, माणुसकी ठेवून, चांगल्या गुणाची सांगड घालून, धैर्य धाडस ठेवून, हिंमत ठेवून, एकता ठेवून, सत्यता ठेवून, प्रेम ठेवून, ज्ञान बुद्धीचा चांगला विचार आपला वापर करून, विचारांचा चांगला वापर करून आपलं जीवन सुंदर बनवा, आपला विकास करा, आपली प्रगती करा, सुंदर मार्गाने चाला आणि जीवन सुंदर बनवा. तर तुमची प्रगती होईल आणि तुमचं जीवन सुंदर होईल. म्हणून एकतेचं महत्त्व अपार आहे, म्हणून एकता जोपासा.
आणि आपला भारत सुंदर बनवा, बलशाली बनवा, बलाढ्य बनवा, छान बनवा. पूर्ण भारतामध्ये एकता प्रस्थापित झाली पाहिजे, सर्वजण एकत्र आले पाहिजे, पूर्ण भारतीय एकत्र आले पाहिजे आणि आपले हिंदुत्व टिकलं पाहिजे. आपले हिंदुत्व टिकून ठेवा. आपला भारत सुंदर झाला पाहिजे. आपल्या भारताची सर्वांगीण प्रगती झाली पाहिजे. भारतामध्ये सर्वजण एकजूट झाले पाहिजे, सर्वजण एकत्र आले पाहिजे, सर्वत्र समानता प्रस्थापित झाली पाहिजे, सर्वत्र एकसंधपणा आला पाहिजे, सर्वत्र प्रेमाची भावना निर्माण झाली पाहिजे, सर्वांची प्रगती झाली पाहिजे, सर्वांचं हित झालं पाहिजे, सर्वांचं कल्याण झालं पाहिजे, सर्वांचा विकास झाला पाहिजे, सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण झाल्या पाहिजे, सर्वजण सुखी राहिले पाहिजे, सर्वजण आनंदी राहिले पाहिजे, सर्वांना यश मिळाले पाहिजे, सर्वांना न्याय मिळाला पाहिजे, सर्व सुखी राहिले पाहिजे, सर्वांचे जीवन सुखी, आनंदमय, रंगमय, मजेदार, मजेशीर, भव्य दिव्य, समृद्ध झालं पाहिजे. म्हणजे सर्वत्र समानता प्रस्थापित झाली पाहिजे, तरच सर्वांचं कल्याण होईल, आपला देश पुढे जाईल, भारत पुढे जाईल आणि आपली प्रगती होईल. म्हणून म्हणजे बाप्पाचं नामस्मरण करा, बाप्पाची आराधना करा, शुद्ध मनाने, पवित्र मनाने पूजा करा, अर्चना करा, आराधना करा. जय गणेश देवा, गणपती बाप्पा मोरया मोरया मोरया, गणपती बाप्पा मोरया मोरया मोरया, गणपती बाप्पा मोरया मोरया मोरया, गणपती बाप्पा मोरया. जय गणेश देवा, जय गणपती देवा, जय लंबोदरा, जय विनायका, जय गजानना, जय गजमुखा, जय ज्ञानदेवा, जय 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 गणेश देवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.